संतांची आणि नररत्नांची भूमी असलेल्या अमरावतीच्या पावनभूमीतील दैनिक हिंदुस्थान वृत्तपत्राच्या 75 वर्षे सकारात्मक वाटचाल तसेच आदर्श पत्रकारितेचा अमृत महोत्सव जनसामान्यांकरिता गौरवान्वित करणारा आहे. वीर वामनराव जोशी व पद्मश्री दाजीसाहेब पटवर्धन यांनी दिलेला विचार आणि दृष्टी पत्रमहर्षी बाळासाहेब मराठे, स्वर्गीय अरुण मराठे यांनी आयुष्यभर जोपासली. आता मराठे परिवाराची तिसरी पिढी हा विचारांचा वारसा भक्कमपणे जोपासत आहे, याचे कौतुक आहे. मुळात आजच्या वेगाने बदलत्या काळामध्ये विचार भिन्नतापेक्षा विचारशून्यता समाजाकरिता मोठे आव्हान असताना देश समाजहितासाठी वृत्तपत्र आणि पत्रकारिता संतुलन राखण्याचे कार्य करीत आहे. या विचारप्रवाहाच्या विरोधात पत्रकारिता करीत समाजाला एक सक्षम दिशा देणाऱ्या वृत्तपत्र लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून मोलाची भूमिका पार पाडत आहे. आज समाजाला अशाच व्रतस्थ पत्रकारितेची गरज असून जनकल्याणाकरिता लोकशिक्षण, प्रबोधन आणि मार्गदर्शन करणाऱ्या वृत्तपत्राच्या विकासासाठी शासनाचे पाठबळ भक्कमरित्या दिल्या जाईल. प्रामुख्याने लहान वृत्तपत्रांची लोककल्याणाची भूमिका पाहता वृत्तपत्र क्षेत्राचा विकास साधण्यावर शासनाचा पुढाकार सकारात्मक राहील, असा विश्वास केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीनजी गडकरी यांनी व्यक्त केला. AS news महाराष्ट्रकरिता CHANDURBAJAR येथून प्रतिनिधी सागर सवळे.